इकडे काय बनवून ठेवलंय?
चिवडा.
चिवडा. हे बघा, आता हा दिवाळीत फराळ मेन असतो.
हो.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय होतंय, भाऊंना खूप जण विचारतात नाकन भाऊ कुठे गेले, विसरलं की काय झालं?
हा इकडे इकडे मला आण, मला मला मला.
हा घे घे पटापट लाव. हो तुझ्या हातामध्ये एकदा. आम्ही आलो आमच्या घरी, रटाटे बंधू मसालेवाले. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन, घरी मस्त तयारी झाले, पूजन झालेलं आहे, फटाके वाजतात भरपूर पाठीमागे.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
दिवाळीच्या खूप शुभेच्छा. गोडधोड सगळ्यांच्या घरी आहे, आनंदाचं वातावरण असतं.
हो
आमच्या घरी पण पूजन वगैरे झालेलं आहे. आता इकडे पाठी पूर्ण कंदील वगैरे डेकोरेशन केलंय आणि छान वाटतंय ना,
हो, फटाके तर असतात. हो, खूप छान वाटतं. दिवाळी म्हटलं की आनंदाचा सण असतो.
आनंदाचा सण असतो. हा मस्त डेकोरेशन इकडे बाहेर सगळे फटाके वाजतात इकडे कंटिन्यू जिकडे तिकडे.
हो, छान वाटत.
मगाशी पाऊस आला होता आणि पाऊस गेला, आता सगळीकडे फटाके वाजतात बघा जिकडे तिकडे. हे बघा, वा मस्त. आता तयारी चालली आहे. आज आमच्या घरी पूजन झालंय, जरा दाखवूया कसं काय केलं पूजन वगैरे. हे प्रज्ञूचे फटाके बघा इकडे वाजवते सकाळ सकाळ जाऊन खाली ग्राउंड फ्लोअरला नेतो येतो घेऊन जातो. <laughs> प्रांजूचं तेच चाललंय. देवाची पूजा केली इकडे. इकडे प्रज्ञू, हाय प्रज्ञू, हॅपी diwali
सगळ्यांना हॅपी diwali सांग.
सगळ्यांना, हॅपी diwali. इकडे बघा, आणि ही बघा मेन <laughs> आपले मित्र आलेत घरी.
नमस्कार, शुभ दीपावली सगळ्यांना, शुभ दीपावली.
शुभ दीपावली सगळ्यांना. निखिल काय एकदम असं एकदम
शुभ दीपावली.
<laughs> इकडे पूजा केली आम्ही.
केले आम्ही.
हे बघा इकडे मांडलेलं सगळं पूजा वर्षाने सगळी तयारी झालेली आहे इकडे देवाची पूजा वगैरे.
हो
आता मस्त जेवण वगैरे करायचं आम्हाला.
हो.
इकडे प्रांजू आहे.
शुभ दीपावली.
हॅलो, हॅपी दीपावली, शुभ दीपावली. इकडे मावशी आहे तेजल.
शुभ दीपावली सगळ्यांना.
होय मस्त. चला आता जेवणासाठी आम्ही बाहेरून खास करून आणलंय, व्हेज बिर्याणी आणले.
व्हेज आज संध्याकाळी म्हणजे सकाळी बनवलं होतं जेवण.
हा धावपळ.
संध्याकाळी म्हटलं सगळं पूजा वगैरे करायची होती, धावपळ होती, म्हटलं मग बनवायला मिळणार, मग मग बिर्याणी घालून गेले.
हा आता बिर्याणी आणायला गेलेलो, आणले.
हा, जरा तुम्ही लवकर आला असता तर बरं
चला जेवूया जरा.
हे बस ना,
झालं.
हा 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 लेट झाला, ह्याच्या घरी आरती होती.
फोटो काढतोय. अरे माझ्या घरी काय सांगू, बायका पोर आहेत मला.
आईना पण आणायची ना.
<laughs> हा आई नाही घेऊन आला होता तो.
हो रे, काय
रिसॉर्टचा प्लॅन करूया का?
हा,
जाऊया.
हा
आईसोबत
अरे
अहो हा पण आला इकडे, इकडे ठेवायला.
यांना पण घेऊन जाऊया सोबत.
गेल्या वर्षी आपण कुठे गेलेलो? हॉटेलला गेलेलो ना, तेव्हा
हो, कोणाच्या
गेल्या वर्षी
लेट आलेलं, दिवाळी लेट आलेली गेल्या वर्षी.
वहिनीचा बर्थडे होता.
1 नोव्हेंबर होता ना,
हा, वहिनीचा बर्थडे होता.
हा
मला
लक्ष्मीपूजनच्या दिवशीच
लक्ष्मीपूजन,
वाटतं ह्याच दिवशी, ह्याच दिवशी मी
गेलेला.
हा याच दिवशी आपण गेलेलो लक्ष्मीपूजन
आलेलो, लक्ष्मीपूजनलाच आलेलो.
लक्ष्मीपूजनलाच होतं गेल्या वर्षी 1 तारखेला.
1 तारखेला. यावर्षी थोडं लेट आहे, नंतर फटाका जाऊया खाली परत.
हा, खाली जाऊया.
काल पण गेलेलो आम्ही, आज परत जाऊया मित्र वगैरे सगळे.
आता बरं झालं पाऊस थोडा थांबलाय,
हा, पाऊस थांबलाय
पाऊस थांबल्यामुळे.
नाहीतर मग
थोडा. मी आलो तेव्हा जाम पाऊस होता.
हा
जाम पाऊस होता.
संध्याकाळी पावसाने फटाकडे कसला विजा कसल्या आज
फटाका विजा कडकडत होत त्याच्या.
जा लागला.
फटाके वाजवणार नाही.
हा, त्याने घरी फराळ तयार केला, तो फराळ आहे.
हा,
आपल्या मित्रांनी तर खाल्लंच आहे. परत एकदा सगळ्यांनी बसून निवांत खाऊया जरा.
जास्त काही घरच्या पुरतं थोडंसं म्हणजे आणि
करंज्या केल्यात, शंकरपाळ्या केल्यात, अजून काय केलंयस? फरसाण, आपला चिवडा.
शंकरपाळ्या केलाय, चिवडा बनवलाय.
इकडे काय बनवून ठेवलंयस?
चिवडा.
चिवडा आहे बघा. आता हा दिवाळीत फराळ मेन असतो. हे बघा, तांदळाची बोरं गावाला फेमस आहेत. हे आमच्याकडे कोकणातले सगळ्यांच्या गावी हे तांदळाची बोरं मेन म्हणजे मिठाई गावाकडची अशी बनवतात. पारंपरिक पदार्थ बोरं तांदळाची. लाडू करणार होतंस काय याला?
लाडू तर पण बनवणार होती ते पण
लाडूचं पण जरा लेट झालं करायचं, पण ते आम्ही करू आज.
कसं ह्या गोष्टी करायला थोडा वेळ लागतो.
आज किंवा उद्या करूया.
चला, दिवाळीचा फराळ थोडा थोडा टेस्ट करा सगळ्यांनी.
दिवाळीचा फराळ सर्वांनी मस्त फराळ खाऊया.
हो
घरगुती आहे आमचा सगळा, फक्त दोनच नाही वस्तू आहेत घरी, बाकी सगळं बनवलंय.
बाकी सगळं घरचं आहे.
हा.
<laughs>
पोरं
चिवडा मगाशी खाल्ला मी.
पोरं कडक आहेत थोडी, चालतात काय पण.
अरे हे कडक बरोबर खायची मजा असते.
पोरं आवडली
हे घे.
शाळेत ना ती खाकी पॅन्ट घालायची ना शाळेत असं मोठं माणूस घालून जायचो.
हा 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 घे प्रांजू घे.
नंतर घे.
बिस्किट घे. तिला शंकरपाळ्या आवडते.
हा, शंकरपाळी आवडते.
शंकरपाळ्या.
ठीक आहे, आता आम्ही गरम गरम आणले मस्त. आमच्याकडे सुकापूरला आहे ना, ते युक्ताताई आहेत, त्यांची बिर्याणी खूप फेमस आहे आमच्याकडे नवी पनवेल साईडला.
आम्ही आमच्या ह्याला पण आणली होती पूजेच्या टायमाला ना, कशाला आपण नाही बड्डेला नाही, आपल्या सोसायटीतले जुने आलेले ना सगळेजण, त्यावेळेला आणले होते.
हा, बड्डेला आणलेले. हा, सगळे आलेले तेव्हा. छान मिळते, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही मिळतात, पण हे व्हेज बिर्याणी पण जबरदस्त लागते.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण छान भेटते.
सो आम्ही किती आणले?
हो,
4
छान लागते. मी आता हे दोन फोडले आहेत.
दोन सोडले आहेत. गरम गरम आहे, टोपात काढून घेतले तरी पण.
पनीर वगैरे पण छान असतो.
छान बनवतात ते.
हो हो.
आम्ही त्यांच्याकडून आणतो कायम. वराडी आमच्याकडे जेवायला, वराडी लेट
शेवटच्या पंक्तीत.
शेवटच्या पंक्तीतले.
आता आम्ही बसलोय जेवायला, बिर्याणी टेस्ट करतोय कशी झाली ती.
आम्ही झालो जेवण.
हा,
हे म्हटलं थोडंसं आम्ही लेट बसतो. तर प्रांजू टेस्ट सांगा कशी झाली ती.
राजू पण थांबले.
तर चला, प्रज्ञू झाला जेवण आमच्यासोबत. आता हेच फक्त राहिलेले आहे.
बर, एक नंबर, लय भारी.
कसे आहे? भारी ना? फटाकडे चालले खाली.
हो.
प्रज्ञू काय बोलतो? काय
ए, काय पण काय बोलता?
काय नाही काय नाही,
प्रज्ञू चाललाय फटाके घेऊन.
फटाके घेऊन जाय.
बघू दे किती फटाके घेतले, बघू दे.
दररोज दररोज फटाके घेऊन चाललाय तो.
अरे बघू तर दे.
आज पदूला नाही द्यायची वाजले, आज आपणच वाजवायचे.
नाही, आपणच वाजवायचे.
हा, दररोज प्रज्ञू आणि 5 दिवस फटाके उडवतात, संपवतात.
हे पण ते बॉम्ब मेन एकच घेतलंयस तू, दोन अजून एक
आम्ही जेवलोय,
हे गेल्या
अमुक किती आहे?
आता वाजले 11 साडेअकरा. आरामात चाललो मी निवांत. काल पण लेटच गेलेलो.
हो
घेतलं सगळं प्रज्ञू? घेतलं सगळं?
घेतलं.
कंदील फटाडा चालू झाला तेव्हा, आता नाही. आपलं लेटच असतं. लेट पण थेट, लेट पण थेट.
आपलं लेट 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 पण थेट. कशाला धावायला बघतोय आरच्या?
हे पदू लग्नाला येतं आपल्याला आसूदला, समजलं ना?
आसूदला काकाच्या
हा, चाय पाणी कधी आहे? गणपतीत कधी आहे?
लग्न आहे माझं.
ओके.
लग्न करायचं की नाही करायचं?
तर पोरगी शोध जरा.
त्यांचं लग्न करायचं ना अर्णवचं?
अरे काल्या पोराला पोरगी शोध.
पोरगी कशी गोरी द्यायची का काली द्यायची?
काय
त्याला गोरी पटली मग, गोरी पटली मग.
काळ्या पोराला
काल्याला गोरीच पोरगी भेटते.
हे चला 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 चला. पहिले ॲटम बॉम्ब मारूया जरा स्टार्टिंगला, जरा असं काहीतरी बरं आहे, निवांत यायचं एकदम. आता इथं मस्त जरा मेणबत्ती वगैरे लावूया. हे सगळे फटाके फोडून गेले लोक. हा मस्त. राजू पाऊस लाव एक, पाऊस दे, पाऊस दे लवकर, पाऊस दे. निवांत पेटव, थांब, लाव भरपूर टाइम. हा इथे लावतो ॲटम बॉम्ब. लागला लागला.
आमचा घ्या, आमचा घ्या.
बाजू उभा कर, उभा कर, थांब उभा कर. लाव लाव अजून. हा झाला. मस्त मस्त. वाव. इथे काय बार लावा ऐकत नाही.
तुला सगळी पळून जातील. हा, सगळे बंदूक घेऊन आलेत.
जमीन लावते वर्ष. थांब, फिरे फिरे फिरेल.
आबा आलाय, आबा आलाय
हा काय चिमालेला वाटतोय, हाच नाही. हा तू काय करतोय?
आमचा पेटत नाही.
आमचा पेटत नाही कसा? पूर्ण इकडे बघा फटाक्यांचा खच किती पडलाय, पूर्ण जबरदस्त फटाके फोडलेत, खतरनाक फटाके फोडलेत. खूप मजा येते. आज मित्र आहे सोबत, लावायला खूप मस्त फटाके लावायला मजा येते खूप. निवांत आलो ना की असं गर्दी नसते काय. पेटला पेटला, साईड लाव. अंजल हे लाव, हे बघ, हे बटरफ्लाय लाव. बटरफ्लाय तर मस्त वाटत.
तर मी पण लावतो बटरफ्लाय.
चिटचॅट नाही चांगले वाजत, बटरफ्लाय मस्त वाजत. बटरफ्लाय वरती का, वरती उभी कर. हा बटरफ्लाय लावले, बटरफ्लाय.
माझं लगेच.
हा घे घे घे, पटापट लाव. हो तुझ्या हातामध्ये घे एकदा.
ओके. हे तू नाही बघत आहे इकडे.
दिन दिन दिवाळी.
व्हर्टिकल गाडी फोटो. आम्ही आता आलोय आईस्क्रीम खायला. आमच्याकडे एक आईस्क्रीमवाला उघडा असतो उशिरापर्यंत. श्रीराम कुल्फी फेमस आहे इकडे. श्रीराम कुल्फीवाले. कुठला फ्लेवर पाहिजे तुला? मँगो, पिस्ता, गुलकंद, काय पाहिजे तुला पदू?
मला तो तुम्ही आणलं ना त्या दिवशी पिंक कलर.
पिस्ता. तुला पिस्ता. तुला कुठला पाहिजे पिस्ता? तू कलर पण पिस्ता घातलाय.
नाही, मी येणार मी.
त्याला घेऊन जात मग
हा,
चल, तुला कुठला पाहिजे?
त्यांना दोघांना विचारा.
मँगो मलाही चांगला लागतो.
मलाही मलाही चालेल.
तुला पिस्ता?
3 पिस्ता,
मी पण पिस्ता. मी पण पिस्ता घेतो.
4 पिस्ता,
हा, 5 पिस्ता.
मी पण घेते.
5 पिस्ता आहे.
भरपूर व्हरायटी आहे.
खायला पाच.
खायचंय मस्तपैकी. आजचा दिवस सेलिब्रेट झालेला आहे. छान मिळते इथे कुल्फी, चांगली असते इथे. प्रांजू आणि तिच्या मित्र मैत्रिणींनीच, हा मित्र नाही का मैत्रिणी, सगळे एकत्र येऊन त्यांनी हा मस्त किल्ला बनवलाय. मस्त 2-3 दिवस काम चालू होतं त्यांचा.
2 दिवस काम चालू होता.
तर मंडळी दुसरा दिवस आहे आता. आम्ही आता चाललेलो आहोत उसरलीला. आमचं तिकडे सुद्धा घर आहे. तिकडच्या मंडळींना भेटायला जायचं आहे. दसऱ्यामध्ये जायचा प्लॅन केला होता, परंतु काय कारणास्तव जायला नाही मिळालं, गडबड होती सगळी. तर आता म्हटलं दिवाळीत जायचंच आहे. या साईडला इकडे प्रांजू आहे. प्रांजू पण बघा तयार झाली आता. ती खाली फ्रेंड सोबतच गेलेली.
मैत्रिणीसोबत गेलेली फटाके वाजवाय, आता आले ते.
आणि इकडे प्रज्ञू आहे. प्रज्ञू बघा कसा हिरो बॉय झालाय.
हिरो बॉय. उसरली आलो की आपल्या जुन्या आठवणी ताज्या होत्या तिकडच्या. बऱ्याच दिवसांनी आलो आम्ही परत तिकडे.
पूर्ण मार्केट बघ आता कसं झाला इकडे, किती बदलला बघ.
पूर्ण चेंज झालं आता.
मार्केट बघ कसलं झालंय.
नवीन वाटत.
हा पूर्ण तू
पूर्ण नवीन आहे, पूर्ण चेंज
पूर्ण नवीन.
हे बघ पूर्ण नवीन झाला सगळा.
झालंय. नवीन नवीन दुकानं ओपन झाले, बिल्डिंग पण नवीन नवीन बनले.
अरे पूर्ण एरिया चेंज झालाय.
अजून 5-6 वर्षाने अजून चेंज होईल.
बऱ्याच दिवसानंतर आमच्या उसरलीच्या एरियामध्ये आलोय. पूर्ण चेंज झाला एरिया. एवढा बदल होतोय ना इकडे, बापरे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा काहीच नव्हतं इकडे, ही बिल्डिंग पण नव्हती. छान वाटतंय सगळं डेव्हलप झाल्यानंतर आता. आणि इकडे बघा कंदील लावलाय आमच्या सोसायटीला, मस्त मोठा कंदील लावलाय. आणि पोरं आहे सगळी, प्रांजूचे फ्रेंड भेटलेत.
आता प्रांजू प्रयत्न असेल ते पण इकडे आले असते मस्त फटाके वाजवायला ना प्रांजू. तर आम्ही आता आलोय आमच्याकडे मडवी भाऊ आहेत सचिन मोरे यांच्या घरी. आमचे बाकीचे मेंबर आहेत त्यांना भेटलो, प्रांजूचे मित्र मैत्रिणी भेटले. प्रांजू कसं वाटतं तुला इकडे येऊन?
मस्त वाटत.
छान ना? इकडे आवडतं तुला?
ना.
नाही आवडत? <laughs> तेव्हा आवडत होतं ना? तर तुझे फ्रेंड किती आहेत तिकडे? तिकडच्यापेक्षा जास्त आहेत नाही ते?
इथं फ्रेंडच नाही.
नाही आहे, तिकडे जास्त झालेत ना फ्रेंड. सुरुवातीला त्याचे फ्रेंड तिकडे नव्हते, आता झालेत तिकडे.
ते मुलं मुलीच जास्त होत्या.
हा, आता मुलं त्याला फ्रेंड भेटलेत.
हा, तिकडे पण सेम होतं, मुलीच होत्या जास्त, पण नंतर नंतर त्याला फ्रेंड भेटलेत आता.
हा, हॅपी diwali.
हो, हॅपी diwali.
काय मस्त कंदील लावला यांच्याकडे. अजून फराळ घे.
मामीची ओढ भरणे.
मम्मी पप्पा कुठे बाहेर गेलेत ना?
हो, ते गणेश मंदिरला गेले, येतील आता.
आम्ही आलो आमच्या घरी. रटाटे बंधू मसालेवाले. बंधू, तुझी चप्पल ठेवायचं ठिकाण कुठे माहिती आहे?
आज उशीर आलो आम्ही जरा.
कुठे आहे? <laughs> हे बघ, आम्ही आता आलो आमच्या घरी.
हा,
प्रांजू प्रज्ञू आठवते का काय?
भाड्याने दिलं आम्ही, सध्या घर आहे आमचं.
आम्ही रेंटवर दिलं ते घर. हे आपले भाऊ आहेत गावाकडचे, पावस. पावस ना तुमचं गाव?
पावस कशी जाऊन आलात ना?
तो हा, मागे गेलेलो आम्ही. पावसला नाही गेलो, तिकडे कशेडीपर्यंत गेलो होतो.
सासूर कशी गेले ती सासूरवाडी माझी.
हा हा ना, तिथून जवळच आहे तुमचं गाव ना पावस.
हा, त्या पॉइंटला गेले तिकडे. तिकडे हा पाऊस, तिथं पहिलाच पाऊस लागतं.
पावस लागतो, नंतर पुढे कशेडी.
मेरवी.
आपल्या आठवणी सगळे इथले. आमच्या इथे छोटीशी विंडो, इथून बाहेरचं काय समोर बिल्डिंग बनल्यामुळे.
समोरचे ते आहे ना डीआरआयची माणसं, ते बोलतात समोरची माणसं ते आहेत की गेले
ते आहेत की गेले?
नाही ना.
नाही ना कुठे.
आपल्या इथे काय असायचं, एक बेड असायचं इथे फक्त,
सोफा होता.
त्यांची ती
सोफा कम बेड तो छोटा रे, दिवाण बोलतात ते काय.
टीव्ही नाही लावला, सोफा इथे वगैरे.
तर मी तिथे बसायचो एडिटिंग करायला, आपला फिक्स होतो सकाळी.
टीव्ही आहे. टीव्ही आमची अजून इथेच आहे, मी नेली नाही.
ही टीव्ही इकडेच आहे इथली, ही नाही काढली आम्ही.
ते मध्ये मध्ये चालू करत राहा तिला,
हा,
नाही, मध्ये चालू असतो.
नाही तर ती बघू आम्ही एक दिवस घेऊन जाऊ म्हणून.
इकडे स्वराज हाय. स्वराज रत्नू, आठवतं तुला काय इकडचा?
त्याला काय नाही आठवत,
कुठे आलो आपण आठवत आहे? छोटा छोटा होता तू बाबू,
तुला माहिती आपलं घर
आठवतंय तुला?
पहिला घरी.
छोटा लहान होता ना.
<laughs> एकदम लहान. जन्म त्याचा इथेच ना, लॉकडाऊन लागला बरोबर, जन्म झाला लॉकडाऊन, 6 महिने घरातच इथेच होतो.
इथे इथेच होता. 6 महिने घरातच इथे असायचं.
रेसिपी व्हिडिओ करायचो फक्त. आणि पदू तेव्हा रडायचा, मध्येच यायचा, फोडणीच्या टायमाला रडायचा मध्येच, परत फोडणी बंद, रेसिपी बंद. <laughs> हॅपी diwali तुम्हाला.
हॅपी diwali तुम्हाला, हॅपी diwali.
मडवी वहिनी आहे तिकडे, कारवारी वहिनी तिकडे.
इथं चला, हॅपी diwali.
हॅपी diwali. हो शेठ, या इकडे. तुम्ही काय पळताय कुठे तुम्ही?
पळताय म्हणजे वर चालवलो, चला.
काय तुम्हाला घरी अर्धा तास थांबलो तुमच्या घरी, वाट बघून थांबलो.
हॅपी diwali, हॅपी diwali. हो, राहू दे, राहू दे, नको नको नको.
<laughs> काय बाकी कसं चाललंय?
कसे आहात? मस्त.
कधी जायचं निडीला?
चला उद्या चला, आम्ही तयार आहे एनी टाइम.
<laughs> प्लॅन करूया लवकरच, आता सुट्टी पडल्या मुलांना.
आता गुडन्यूज पण आहे ना.
हो,
हा, भावांची
मला बोलला दीपांकर, हा चाललंय गावी.
बोला का?
बाकी काय मस्त ना?
ताईंच्या वहिनीची ना.
एकदम मस्त.
दसऱ्यात येणार होतो पण तेव्हा जरा गडबड होते.
हा, तेच मिसिंग झाले, कुठे बाहेर असतात मुंबई
हा,
यायचं ना
इकडे.
तुम्ही येत नाही डीमार्टला शॉपिंगला जा बरोबर.
आमच्याकडे. एवढ्या दिवाळी पडले येत नाही कोण.
डिमांडला
की झालं, व्यस्त झालो आपण.
वरती बसलो जरा, आता निवांत नंतर येईन कधीतरी. जाऊया ट्रिपचा प्लॅन करूया. आपली महाबळेश्वर ट्रिप कशी झाली हो?
मस्त एकदम. महाबळेश्वरची लास्ट झाली, त्याच्यानंतर काही परत पिकनिकला पण
वर्षात ना एक नंबर झालं.
एन्जॉय केलं.
करूया प्लॅन आता, सुट्टी पडेलच मुळे. हौशी बाल मित्र मंडळाचे अध्यक्ष इकडे आहेत. लाखन भाऊंच्या घरी आलोय बऱ्याच दिवसानंतर. इकडे ताई आहेत. हॅपी diwali ताई. आणि भाऊ गेलेत शेजारी, बड्डे आहे तिकडे.
ठीक आहे, तुम्हाला दिवाळीच्या.
शुभेच्छा. बऱ्याच दिवसानंतर आलोय. हा क्रिश आणि आपला वेदू गावी गेले. बरेच दिवस लाखन भाऊ दिसत पण नाही ना, म्हणून काय काय ना वाटत गेले कुठे, भेटत नाही.
नाही, मुंबईच्या ठिकाणी म्हटलं का जो तो लाईन मध्ये.
आम्ही इकडे येणं कमी होतं ना आपलं. आणि मेन म्हणजे ताई खूप संडे बिंडे सगळ्या सुट्टीच नसते त्यांना कधीच. भाऊच असतात घरी. रिक्षा दोन रिक्षा बदला लागत असतील ना आमच्याकडे आता. अरे हा, नंदूला ना दाखवलं. नंदू हाय, हॅपी diwali. अबे नाव सांग, तुझं नाव सांग. आहे कुठे आहे बाबू?
कशा आहेत? हॅपी diwali. काय तुम्ही भेटत नाही काय नाही आम्हाला.
diwali.
आम्हीच येऊ, आम्हीच येतो, तुम्ही कुठे येताय?
क्या सपोर्टर आहे ना तो मेरा.
बर्थडे आहे की काय आहे बाजूला?
काय मग
अॅनिव्हर्सरी. Okay okay. बाकी भाऊ कुठे आहेत? जेवायला बसले?
Happy Diwali.
Okay okay.
Happy Diwali.
Diwali.
आमचे निवाते भाऊ,
ए ए भाई, हॅपी diwali.
ए हॅपी diwali करा. हॅपी diwali.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय होत आहे तब्येत पाणी?
एकदम मस्त.
हॅपी diwali भाऊ.
हॅपी diwali.
पाया पडते.
हो, diwali बेटा.
ए पदू, काकांना पाया पड.
हॅपी diwali कर, हॅपी diwali कर.
हॅपी diwali बेटा.
भाऊंना खूप जण विचारतात लाखन भाऊ कुठे गेले, विसरलं की काय झालं?
नाही, आता आयफोन घेतला की व्हिडिओ चालू करणार आहे.
लाकड मग बिझी झाले.
हो, लाखन भाऊचं चॅनल येणार नवीन सुरू होणार आहे, लाखन ब्लॉग.
नाव नाव सांगून ठेवा आताच, म्हणजे लोक सबस्क्राईब करून ठेवतील तुम्हाला.
लाखन ब्लॉग टाकायला लागेल मग.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा,
चला, आम्ही उशीर झाला निघता निघता 11:30 वाजले आम्हाला. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आता आमच्या या जुन्या हॉटेलला आलोय.
मी मंचाव सूप घेतलाय. नेहमीसारखी टेस्ट आहे का आता? आहे ना? आमचं जुनं हॉटेल आहे आमचं, तिकडे जे कोपऱ्यात आहे तिकडे आम्ही खूप वेळा बसून व्हिडिओ पण केलाय.
आमचे ते तिकडचे दोन टेबल फिक्स होते.
हा, आम्ही तर कधी पण उसरलेला इकडे राहायचो ना, त्यावेळेला आमचं फिक्स छान वाटतंय.
हो, आता आता जास्त करून
तेव्हा मी भरपूर लहान लहान होता तेव्हा बेबी पण होती लहान.
हा, ते एकदम छोटा होतास.
आणि आम्ही आता जास्त करून आहे ना, आमच्याकडे स्वाद हॉटेल आहे,
एकदम छोटं तेव्हा.
हा,
व्हेज आहे पण छान भेटतो, तिथे जातो शक्यतो करून तिथे जातो.
तिथे जातो, छान आहे. आणि मेन माहिती आहे का, इथल्या हॉटेलची खूप आठवणी म्हणजे माझ्या आईला पण आणलंय, आजीला आणलंय, बहिणीला आणलंय, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना इथे ह्या हॉटेलमध्ये आपण घेऊन आलोय.
तर मंडळी आता आलेलो आहे घरी. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेलं आहे आमच्या घरी झालेलं लक्ष्मीपूजन, आमच्या घरी आलेले मित्रमंडळी, त्यानंतर मग फटाके वाजवलेले आहेत. अजून कुठे गेलेलो प्रज्ञा आपण? उसरलीला गेलेलो ना, उसरलीतल्या घरी गेलो, तिकडे प्रांजलच्या मित्रमैत्रिणी भेटले, लाखन भाऊ भेटले. पूर्ण दिवसभर असा छान मस्त एक माहोल होता. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल. आपली बरीच सारी मंडळी व्हिडिओमध्ये जी दिसायची, काही मंडळी दिसत नाही, काही असतात प्रत्येकाच्या कामामुळे इथे सगळ्या गोष्टीमध्ये बिझी असतात, नाही जमत. पण बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला सुद्धा हे बघून सगळं चांगलं वाटलं असेल. व्हिडिओ जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, take care, bye, see you.
Bye. See you. Bye.